निष्ठावंत कार्यकर्ते राहुल राकेश गागडे यांची 137 बूथ प्रमुखपदी निवड. भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते, युवा मोर्चाचे उपाध्यक्ष राहुल राकेश गागडे यांचे सामाजिक कार्य अभिमानास्पद आहे. याच कार्याची दखल घेत भारतीय जनता पार्टी कार्यालय इचलकरंजी इथे राहुल राकेश गागडे यांची 137 बूथ प्रमुखपदी निवड झाली. या निवडीचे पत्र इचलकरंजी शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी दिले व पुढील कार्याला त्यांना शुभेच्छा दिल्या. राहुल राकेश गागडे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. यावेळी उपस्थित सरचिटणीस राजेश रजपुते, सरचिटणीस बाळकृष्ण तोतला, उपाध्यक्ष अमित जावळे, दीपक पाटील, प्रवीण पाटील, महिला अध्यक्ष अश्विनीताई कुबडगे, महेश पाटील, प्रकाश खारगे, दीपक रावळ, राजेंद्र पाटील, विस्तारक राजू भोकरे, जिलानी टाकवडे आदी उपस्थित होते.